याच्यासाठी आणि अडीचशे काळी जण जात बापनी ठेव ठेवले का साला सोन. अरे चमचा म्हणायला लावायला का काय म्हणाल मला सर्व माहिती आहे, थोडस गुच्चूपट. या तालुक्यातले इज्जतदार लोक जे होते ते महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभे होते आणि काही तुमरे काही चाटू चमचे जे होते याच तालुक्यातले ते या टिपऱ्यांच्या मागे होते. चाटू चमच्यांनो, मागचे पाच वर्ष मी कधी लक्ष दिलं नाही. चाटू चमच्यांनो, या पाच वर्षात तुमचा पाटा पाडल्याशिवाय राहणार नाही. या दोन नंबरच्या धंदा करणाऱ्या वाल्यांनो, आपल्या जरा रेतीच्या गाड्या सांभाळून वापरा. बोगस दारू विकायची हिंमत जर का कोणी केली तर तुमचा बाप या ठिकाणी बसलेला आहे. या तालुक्यामध्ये परत जर का गुंडगिरी दिसली तर पुराणं घेऊन मी शेतात जाणारा माणूस आहे, तेच आरचं पुराणं घेईल आणि तुमच्या पाठीमागे लागेल. ते जर का मी पाठीमागे लागलो तर कुठे घुसेल याचा अंदाज तुम्ही करणार. आता संध्याकाळी सात वाजता बांद्रा एक्सप्रेस आहे, तिला तुम्ही एवढी भरायची आहे. त्या बांद्रा एक्सप्रेसला नंदुरबार होऊनच जावं लागतं. त्या सात वाजेच्या रेल्वेमध्ये गासोडं बांधलं गेलेलं आहे, पेट्या तयार आहेत, या पेट्यांमध्ये सामान भरला गेलेला आहे, उरलेल्या बाटल्या बुच्चन सगळं त्याच्यात टाकून हे गासोडं आता प्रत्येकाच्या डोक्यावर उचलायचं काम आपल्याला करायचंय आणि हे गासोडं त्या रेल्वेत जाऊन फेकायचंय की जेणेकरून जाय वाट हो आणि तिकडेच राहतो ते. या जबाबदारीमध्ये आता हे बिनबुडाचे जे काही लोटे आहेत, हे सगळे लोटे आपल्या तालुक्यातले बिळामध्ये घुसल्याशिवाय राहणार नाही.
हे बिळात घुसलेले लोटे जे आहेत, काही काही बिळात घुसलेले नाग जे आहेत ते आपल्यात राहतात, आपल्या जीवावर खातात, आपल्याच तालुक्याच्या जीवावर पोट भरतात. या सापांना आता जरा दूध दाखवावं लागणार आहे. नागपंचमी आली की यांचाही पूजापत्रीचा कार्यक्रम आपल्याला करावा लागणार आहे. आज जे हे यश प्राप्त झालंय, जरा मागे सरका ना बापू. हो, फोटोवाले तुम्ही बंद केले की हे सगळे मागे सरकतील. आज समजा जर का आज समजा जर का विजय झाला असेल, तुम्हाला असं वाटतं का आपल्या बरोबर स्मिताताईंचं सुद्धा योगदान आहे, साहेबराव दादाचं सुद्धा योगदान आहे. काही काही काँग्रेसवाल्यांच्या मनामध्ये आपल्याविषयी प्रेम होतं म्हणून त्यांचं सुद्धा योगदान आहे. आणि एक दोन समजा जर का उरलेल्या राष्ट्रवादीमध्ये समजा जर का एक दोन डंगरे जर का शिल्लक असतील तर त्यांचा सुद्धा भविष्यामध्ये पाटा पडल्याशिवाय काही राहणार नाही. आज प्रचाराच्या दरम्यान हा नरू चौधरी इथं उभा आहे, ब्यायनाने मर्दनी अवलाद आहे. चंगण्या चंगण्या तथा राहायला होता, मर्द मर्द आता जायला होता.